मंडळी, मराठी साहित्यामध्ये वपू आणि पुल ज्यांनी विपुल वाचलेले आहेत त्या सर्वांच्यात बिटवीन the lines ही शक्ती त्यांना शब्दसिद्धी प्राप्त होते. वाक्याचे, शब्दाचे प्रत्येक प्रकारचे अर्थ, गर्भितार्थ, सूचितार्थ, ध्वन्यार्थ, सगळे सगळे अर्थ त्यांना ती सिद्धी झालेली असते.
ही वाट एकटीची या गाजलेल्या कादंबरीबाबत कांचनजींनी सर्वांना माहिती सांगितली. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
आज आपल्याकडे जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचा मी प्रथम परिचय करून देतो. सौ कांचनताई सावंत. शिक्षणाच्या दृष्टीने त्यांनी BA अर्थशास्त्र, MA Marathi तसंच MA English ह्या त्यांच्या पदवी आहे. 27 वर्ष कांचनताई अध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. लेखिका, पत्रकार, चित्रकार. 32 वर्ष त्यांनी सूत्रसंचालन केलेलं आहे. व्याख्याती आहेत, कथानकार आहेत, महिला समुपदेशक आहेत, दासबोधाच्या अभ्यासक आहेत, निरूपणकार आहेत, योग शिक्षक आहेत. अशा एकाच व्यक्तीमध्ये अनेक पैलू आहेत. <laughs> कॅनरा बँकेच्या रुडसेंट या महिला ग्रामीण विकास कार्यशाळांमध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. विविध मान्यवर सांस्कृतिक, साहित्यिक, सांगीतिक, शैक्षणिक, धार्मिक आणि सामाजिक संस्थांमध्ये त्या अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. अशा सौ कांचनताईंचा या वाचक कट्ट्यामध्ये आम्ही सहर्ष स्वागत करतो.
यानंतर वपुंची पहिली लिहिलेली जी कादंबरी आहे, जी खूप मान्यता प्राप्त झाली, खूप प्रसिद्ध झाली, ही वाट एकटीची. नावातच सारं काही आलेलं आहे. अतिशय प्रगल्भ विचारशक्ती, प्रवाही भाषा ही या कादंबरीला महाराष्ट्र राज्य पुरस्कारही मिळालेला आहे. मी कांचनताईंना विनंती करते की त्यांनी आपले विचार या कादंबरीवरचे व्यक्त करावे.
धन्यवाद अस्मिता. अस्मिता खूप छान सूत्रसंचालन करताय.
Thank you.
नगर वाचन मंदिर, या मंदिरात आज एका शब्दप्रभूची महाआरती आहे. आरतीचं तबक एकमेकाकडं देता देता हे आरतीचं पवित्र तबक माझ्या हाती आलेलं आहे आणि काही क्षण आरती ओवाळण्याचं सौख्य मला लाभलेलं आहे. त्यासाठी या संस्थेचे सर्व पदाधिकारी, विशेषतः विनायकजी माने आणि सर्व या सगळ्यांची मी अत्यंत ऋणी आहे. रुपालीताई, नीट बसा हं. तुमच्या पलीकडे खुर्ची दिसतीये ना, तिथं सरस्वतीचा पुत्र व.पु. काळे बसलेत आणि सगळ्यांकडे बघतायत. मंडळी, मराठी साहित्यामध्ये वपू आणि पुल ज्यांनी विपुल वाचलेले आहेत त्या सर्वांच्यात बिटवीन the lines ही शक्ती त्यांना शब्दसिद्धी प्राप्त होते. वाक्याचे, शब्दाचे प्रत्येक प्रकारचे अर्थ, गर्भितार्थ, सूचितार्थ, ध्वन्यार्थ, सगळे सगळे अर्थ त्यांना सिद्ध, ती सिद्धी झालेली असते. त्यांच्यात वाक्चातुर्य आलेलं असतं, विशेष हजरजबाबीपणा या वाचकांमध्ये आलेला असतो. आणि विशेष म्हणजे यांना पुस्तकं वाचता वाचता माणसं देखील वाचता येतात. अशा या सर्व सुजान वाचकांच्या पुढे उभं राहून मला काही बोलायची संधी मिळालेली आहे. व्यासपीठावरील मान्यवर, माझ्या मागे बसलेली सूत्रसंचालिका आणि समोर बसलेले माझ्यासारखेच वपुंचे प्रेमी, सगळ्यांना नमस्कार. मंडळी, ही वाट एकटीची पहा, वपुंची पहिली आणि विलक्षण गाजलेली ही कादंबरी आहे. महाराष्ट्र राज्य शासनाचा तिला पुरस्कार मिळालेला आहे. 1969 साली हिला मेहता पब्लिशिंग हाऊसनं प्रकाशित केली. त्यानंतर तिच्या 29 आवृत्त्या निघालेल्या आहेत. पृष्ठ आहेत 160, किंमत 200 रुपये. शीर्षक ही वाट एकटीची. वाट म्हणजे प्रवासालाच. एकटी, एकाकी स्त्री कधी असते आपल्या समाजात? तर तिच्या मागे पिता नसतो, बंधू नसतो, पती नसतो आणि पुत्र नसतो. ह्या चौघांच्या शिवाय हिची वाट आहे, ही एकाकी आहे. आणि हे जे पुस्तक आहे, ही कादंबरी आहे, ही इतकी अफाट सुंदर आहे. कमीत कमी पात्र आणि कमीत कमी प्रसंगांमध्ये रंगवलेलं हे गुंफण आहे, हे आपल्याला सगळ्यांना अत्यंत आश्चर्यचकित करते. कमीत कमी पात्रामध्ये कादंबरीची नायिका आहे बाबी. पाळण्यातलं नाव विद्युल्लता फडके. अत्यंत प्रखर बुद्धिमत्ता, तडफदार नायिका. म्हणजे अगदी सौंदर्यवतीच असली पाहिजे असं नाही हं. तिचं सौंदर्य आहे तिच्या विचारांमध्ये, प्रखर बुद्धिमत्तेमध्ये आणि तेजस्वी डोळ्यांमध्ये. नावासारखी तडफदार लखलखीत वीज विद्युल्लता. आता ही जी विद्युल्लता आहे तिच्याकडे उत्तम निर्णयशक्ती आहे आणि त्याच्यावर ठाम राहण्याची सुद्धा शक्ती आहे. जेव्हा वपूंना मी पहिल्यांदा भेटले ना, आता आमचे बंधू म्हणाले की कोण कोण भेटले असेल, त्यांना दाद दिली असेल. मी मुंबईत असताना अनेक वेळा भेटले. पहिल्या भेटीतच मी वपूंना विचारलं, ही बाबी सध्या काय करते? काय हे तू पण का? ही बाबी म्हणजे काय, माझ्या ओळखीची कोणी आहे का की नात्यातली कोणीतरी? ही माझी मुलगी आहे. मुलगी? हो, इथं जन्म दिलाय मी तिला. एका वपूंसारखा अत्यंत सेन्सिटिव्ह आणि प्रतिभावंतांच्या काळजामधून जिचा जन्म झालेला आहे ती बाबी केवढी अलौकिक असेल.
ही ह्या बाबीचं वर्णन करताना त्यांनी कुठलेही शब्द नाही वापरले, काही नाही. जी काही घडवली आहे बाबी ती तिच्या संवादामधून, संवादात चातुर्यांमधून आपल्याला ती बाबी काय आहे हे प्रकरण लक्षात येतं. आता ही बाबी झाली, हिच्यानंतर येतो खलनायक. खलनायक आहे बाबीचा पाठचा भाऊ शरद, जो बाबीच्या अत्यंत विरुद्ध गुणधर्मांचा आहे. शाळेमधून त्याला काढलेला आहे, मवाली आहे तो. आणि तो बाबीचं ह्या या जीवनात एकदा तरी मी कधीतरी एवढा तिचा पराभव करेन की ज्याचं नाव ते, अशी खुनशी इच्छा, ईर्ष्या बाळगलेला माणूस आहे. यानंतर आहे शेखर जोगळेकर, बाबीचा प्रियकर. जोगळेकर, जोशी आणि जोगळेकर कंपनीच्या मालकाचा मुलगा हा बाबीच्या प्रेमात पडलेला आहे. आणि आईविना वाढवलेला मुलगा म्हणजे वडिलांचं सगळं ऐकणार. यानंतर येतो तिचे आई वडील, आई आणि नाना. आई दुर्गाबाई नावाच्या विरुद्ध अगदी व्यक्तिमत्व, जरा खुट्ट झालं की शंखामध्ये लपून बसणारी बाई. नाना जोगळेकरांच्या कंपनीत एक कारकून, मालकाच्या नजरेला कधी नजर भिडवली नाही, पण बाहेर जो दबाव आलेला असतो तो सगळा घरात येऊन बायको आणि मुलांच्या अंगावर धावून जाण्यात एक टिपिकल कारकून नाना. आणि त्यानंतर येतात आठले सर आणि त्यांची पत्नी. बाबीचे सर, एक स्नेहल आणि विमल असं गुरु शिष्येचं नातं आहे हे, आणि ते नातं ह्या बाबीला आधार देतं. आणि ज्याच्याभोवती ही कादंबरी फिरते त्याचा जन्म झालेला आहे. याच्यामध्ये ह्या कादंबरीचा काल जर बघितला तर तो 13 वर्षाचा, 13-14 वर्षाचा कालखंड आहे, त्याचं वर्णन आहे सगळं. बाबीला आणि शेखरला विवाहापूर्वी जो पुत्र होतो तो हा विवेक. हे जे पुस्तकं आहे ते त्याची कथा इतकी जबरदस्त आहे. माझा स्वतःचा अनुभव सांगते. हे पुस्तक मी जेव्हा हातात घेतलं ना तेव्हा आपण जत्रेत गेल्यावर ते एक अजस्त्र पाळणा असतो ना, मेरी गो राऊंड, त्याच्यावर बसल्यावर जो थरार असतो, भीती असते, उत्कंठा असते, तो वेग, आकर्षण पण असतं, भीती पण असते. ते क्षणात वरवर वरवर जाणं, परत हेलकावा घेऊन परत खाली जमिनीकडे येणं, हे जे काही भयकारी ती आंदोलनं असतात ते हे पुस्तक वाचताना मी अनुभवली. वपूंचा जर सगळ्यांनी ज्यांनी अभ्यास केला आहे, समग्र वपू वाचले असते तर त्यांना सगळ्यांना माहिती आहे की वपूंचा एक फॅन्टसी पॅटर्न होता. त्याच्यापूर्वी ही लिहिलेली कादंबरी आहे सगळ्यात पहिली, म्हणून त्यात अत्यंतिक वास्तववाद आहे. असं वाटतं की आपल्याला कुठेतरी घडलेली आहे ही घटना आणि ही अशी ही घटना आहे. मी अगदी थोडक्यात आटोपणार आहे. मला विनायकजींनी सांगितलं सगळ्यांना केवळ 10-10 मिनटं आहेत, त्यामुळे मी अगदी थोडक्यात काही वाचन वगैरे करणार नाही, बोलत राहणार आहे, संवाद साधणार आहे सगळ्यांशी.
हे कथानक थोडक्यात असं की ही जी बाबी विद्युल्लता आहे तिच्या वडिलांचा वाढदिवस आहे आणि गोडाचा डबा घेऊन ती कंपनीत चालली आहे लंच आवर गाठायचा गडबडीमध्ये, आणि ती एका गाडीला धडकते. ती आहे शेखर जोगळेकरांची. दोघं प्रेमात पडतात आणि एवढ्या मोठ्या कंपनीच्या मालकाचा मुलगा नक्कीच गिरगाव चौपाटीवर भेळ खायला नेणार नाही. त्यानं नेलेली आहे तिला मढ आयला नेला आणि तिथं एका निसटत्या बेसावध क्षणी दोघांचा तोल जातो, बुद्धीवरती मोह मात करतो आणि नियती आपलं कार्य अचूक साधते. हा जो शेखर आहे त्याला जोशींच्या जोगळेकर जोशी कंपनीतल्या जोशींच्या मुलाबरोबर दिल्लीला जायचं असतं, मीटिंग असते, त्यानंतर अमेरिकेला जायचं असतं, पण जोशींचा मुलगा आजारी पडतो आणि त्याच्या जागी शेखरला जावं लागतं. आणि भाभीची इकडे घालमेल, इथे हिची पाळी चुकलेली आहे, तो कधी येणार माहिती नाही, काम झालं की लगेच येतो. हे लगेच येणं म्हणजे कोणालाच माहिती नाही आहे, ना बाबीच्या आईवडिलांना, ना त्या शरदला आणि त्याच्या वडिलांना, कारण त्यांचं पत्रच आलं नाही आहे. आणि काही दिवसानंतर बाबीला कळतं आपल्या दिवट्या भावानं ते पत्र लपवून ठेवलं आहे. ते आल्यानंतर ती त्यांच्याशी पत्राने संवाद साधते. आई वडील बिथरलेले असतात सगळे, अर्थात व्यावहारिक सल्ला देतात की तिनं मोकळं व्हावं, यातून गर्भपात करून घ्यावा. पण बाबी मान्य नसते याला, बाबीला मान्यच नाही आहे हे. बाबी आहे म्हणजे एका सत्यासाठी उभ्या आयुष्याचा होम करणारी एक सत्यवती लखलखीत मूर्ती आहे. तिला हे मान्यच नाही. ती म्हणते, अगं आई, हा येणार आहे, आम्ही लग्न करणार आहोत, का तू असे मला काहीतरी विचित्र असा सल्ला देते? वडील तसे सगळं घरदार मागं लागले आणि शेवटी शेखर पण पत्र येतं, तू माझ्या वडिलांकडे जा, दाजी जोगळेकर जे सांगतील ते आम्ही सगळेजण मान्य करू. दाजीकडे ती जाते, ती त्यांना म्हणते, तुम्ही मला अमेरिकेला पाठवा, नाहीतर शेखरला इथं काही काळासाठी आणा आणि आमचं लग्न लावा. ते म्हणे हे दोन्ही शक्य नाही आहे, कधी येणार आहे तेही माहिती नाही आहे. भांडणं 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 होतात सगळे आणि बाबी त्या भांडणाच्या भरामध्ये घर सोडून निघून जाते. जाते कुठं तर आपल्या शिक्षकांच्या घरी, तिथं आसरा घेते, तिथे मुलाला जन्म देते आणि तो मुलगा 3 वर्षाचा झाल्यानंतर शेखर अमेरिकेतून परत येतो. परत आल्यानंतर त्यानं काही लगेच बाबीशी लग्न लावलेलं नाही आहे. दाजी म्हणतात, माझ्या मुलाच्या लग्नामध्ये सुनेच्या शेजारी 3 वर्षाचं मूल, काय म्हणेल जग सगळं, हसेल मला, सगळे हे व्यावसायिक लोक येतील, मला हे मान्य नाही. आणि मुलगा त्यावेळी गप्प बसतो.
त्याच्यामुळं ही जी काही हिची अवस्था झाली आहे त्याला कळते, पण तो काहीच करत नाही. ऐनवेळी तो पाठ फिरवून निघून गेलेला आहे. तशीच 2 वर्ष जातात. बाबीला म्हणतो, येतेस का परत त्या हॉटेलमध्ये? बाबी भयंकर चिडते, अत्यंत तलवारसारखी तेज अशी ही बाबी असते. ती त्याला सगळ्या ती म्हणते, मी तुला ह्यातनं मुक्त करते, तू स्वतःचं लग्न लाव. 5 वर्षानंतर तो मुलगा लग्न लावतो आणि बाबीचा भाऊ असतो तिकडे जातो त्याला ब्लॅकमेल करायला, ह्या मुलाला घेऊन हिच्या, आणि त्यातनं मारामारी होते आणि शेखर एवढा पैसेवाला तो त्याला बरोबर पकडतो. शेखरचा जो नोकर असतो त्याला मारामारीमध्ये तो मरतो, मृत्यू पावतो आणि तो ह्याला आत टाकतो. आणि 7 वर्षाकरता हा शरद खलनायक तुरुंगाआड जातो आणि त्या गजाआड गेल्यानंतर तो बाहेर येतो, तो अट्टल मवाली बनून येतो, सगळ्या गुन्हेगारीचे सगळी सूत्र शिकून येतो. बाहेर आल्यानंतर मोठा दादा म्हणतो आणि एक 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 नंतर त्याचे जे काही त्याला लेखाजोखा पूर्ण करायचा असतो ते सगळं करण्यासाठी तो पहिल्यांदा बाबी आणि शेखरवर शरसंधान करायचं म्हणतो. आणि हत्यार कोणतं वापरतो, ते यांचा मोठा झालेला किशोर वयातला मुलगा विवेक. परस्पर शाळेत त्याला गाठून त्याच्याकडून त्याला गुन्हेगारी क्षेत्रातले सगळे धडे देतो आणि त्याच्याकडून जे जे काही करायचं असेल ते करतो. मी तुम्हाला हे सांगत बसणार नाही, तुम्ही स्वतः ही कादंबरी वाचावी अशी माझी इच्छा आहे. बऱ्याच जणांनी वाचली असेल तर ती पुनःप्रत्यय म्हणून वाचावी. आपण सुरुवातीला वाचतो ते कथानक म्हणून वाचतो, पण त्याच्यातनं आपण पुढच्या वेळी वाचतो त्यातला आशय कळतो, जीवनाकडे बघण्याचा वपूंचा दृष्टिकोन, त्यांना काय सांगायचं आहे हे सगळं कळत जातं. ह्या वपूंनी जेव्हा आपणही सेन्सिटिव्ह आहोत, वपूही सेन्सिटिव्ह होते, पण आपल्याकडनं का नाही अशी पुस्तकं झाली निर्माण? वपूंचं बलस्थान काय होतं तर त्यांची सुंदर वाक्य, एक एक वाक्य म्हणजे आता सगळ्यांनी ते लिहून आणली, वाचली, सगळ्यांनी दाखवली. अहो कुठलंही पुस्तक घ्या वपूंचं, एक वाक्य आलं की एक मोती ठेवा बाजूला, पुस्तक संपतं तेव्हा मोत्यांनी उंजळ भरलेली असेल, एवढी वाक्य त्यात सुंदर सुंदर वाक्य पाहायला मिळतात. काय त्यांना त्या माणसाला जीवनाचा अर्थ समजलेला होता, त्याला भावनेचं उत्तम कोंदण दिलं आणि त्याने एक एक जवाहीर घडवला आणि वाचकांच्या ओंजळीत टाकलेला आहे. एक मी काही ह्यांच्यासारखं लिहून आणले नाही, पण आता मलाही वाटते की वाचावं की का म्हणून दाखवा, बोलावं, काही माहिती कळत नाहीये. पण दोनच संवाद तुम्हाला सांगते. ही जी बाबीची आई आहे ती काहीच बोलत नाही, ती एकदा एकच वाक्य बोलते. ती म्हणते, बाबी अगं हे यातनं मोकळी होती. म्हणते, आई काय गं म्हणतेस तू, मला शेखरने शब्द दिला आहे, तो लग्न करणार आहे माझ्याशी. बाबे दृष्टीवर एवढा वाजवीपेक्षा विश्वास ठेवू नकोस हो, नाहीतर ही खोटी वाटसुद्धा खरी वाटायला लागेल तुला.
हे जेव्हा सगळेजण घरदार तिच्यावर प्रेशर आणतं की तू दाजींना भेट, दाजींशी ती बोलते आणि बोलता बोलता अचानक थांबते. मी जरा जास्त बोलतेय का? नाही नाही, तुझ्याकडे शब्दांचं सामर्थ्य अचाट आहे. हो, बोलत राहा. शब्दांचं खरोखर सामर्थ्य आहे. शब्द हे शब्दांवर, शब्दांनी शब्दांना झेललं पाहिजे, विचार विचारांशी भांडले पाहिजे, ठिणग्या पडल्या पाहिजेत आणि त्या ठिणग्यांचा प्रकाश पडला पाहिजे, त्यातून जीवनाच्या वाटा सापडल्या पाहिजेत. म्हणते म्हणते मला खूप बोलावं वाटतं, पण कोणाशी बोलू? आई ऐकून न ऐकल्यासारखी करते. नाना डोक्यात राग घालून जातात आणि भावाची पात्रताच नाही हो. मला तर आहे ना, काय सांगू तुम्हाला, मला कशा कशाचा अर्थ कोणाला विचारू कळत नाहीये. माझ्या ना अंगातून ठिणग्या उडतायत, शरीर संपूर्ण प्रचंड झोके घेत आहे. उभे राहिले तर आकाशाला डोकं टेकतंय माझं. कुठल्या अवस्थेत आहे मी? अहो, एखादा बेसावध निसटता क्षण आम्ही जवळ काय आलो, क्षुद्र माणसं आम्ही, आणि एवढा मोठा प्रचंड निसर्ग तिथं अवतरला आहे माझ्या ओटीपोटामध्ये. एका माणसाच्या शरीरासारखं दुसरं शरीर तिथं तयार होतंय. कलाकाराला कलाकृती घडते ह्याचं भान नाही. मी करते, करता कोण आहे, करविता कोण आहे? माझ्याकडे ही दुसरं शरीर बनतं आहे आणि मला त्याचं ज्ञान नाहीये. कोणाला या सगळ्याचा अर्थ विचारू? कोण सांगेल मला? दाजी आश्चर्यचकित होऊन बघतायत. अरे काय हे, काय ही मुलगी अफाट आहे. आपण सगळे रुळलेल्या वाटेवरची, ह्यातनं पटकन कसा मुलगा आपल्याचा मुलाचा पाय अडकलाय तो कसा बाहेर निघेल, हिला कुठल्या डॉक्टरचा दवाखाना सांगूया. तिचे आई वडील सगळेच जण हिचा अबॉर्शन व्हावं म्हणून बसलेले आहेत, पण नाही, बाबी ह्याच्या पलीकडे गेलेली आहे. तिथे मुलाला जन्म देते आणि जे काही जन्म देते आणि त्यानंतर समाजानं इतकं छळलंय, बायकांचे वाघबाण आणि पुरुषांच्या नजरा, आणि एकटी स्त्री सापडलेली आहे, तिला कसा तिचा आपण शरीराचा उपभोग घेऊ म्हणून तपून बसलेले असंख्य लोक, या सगळ्यांना बाबीची काही तोंड देते. एखाद्या डोंबाऱ्याच्या आपण बघतो दोरीवरनं चालत जाणारी जी मुलगी असते, अगदी त्या पद्धतीनं बाबी चाललेली आहे तलवारीच्या पात्यावरून. शेवटी एकच सांगते, हा जो शेवट आहे ना, अक्षरशः वेड लावणार आहे. बाबी तृप्त झाली आता. ऑफिसमधल्या लोकांना चहा पोहे देते, म्हणजे माझा मुलगा शाळेतला सगळ्यात हुशार मुलगा गणला जातोय. मी आता ह्या खोलीचं भाडं वगैरे फेडलं, कर्ज फेडलं, आता मी शिकवणं येणंही बंद केलं आहे, पगारामध्ये माझं भागते सगळं, मी तृप्त आहे. मला जे हवं होतं ते मी केलेलं आहे.
आणि त्याच वेळी मुलाचा अजून रिझल्ट का नाही लागला? विवेक, काय रे, रिझल्ट का नाही लागलेला अजून? अगं आई, पोस्टाने येणार आहे रिझल्ट. अजून का आला नाही? म्हणून बाबी शाळेत जाते. शाळेमध्ये मुख्याध्यापक विचारतात, तुम्ही कशा काय आल्या का? अहो, तुमचं तर मोठं भयानक ऑपरेशन होणार होतं, तुम्हाला मोठा रोग झाला आहे. कित्येक दिवस तुमचा मुलगा शाळा अर्ध्यातनं उठून मामाबरोबर गाडीतनं त्या हॉस्पिटलच्या चकरा मारतोय. त्यानं 2 पेपरही दिले नाहीत, अभ्यासात लक्ष नाही. त्याला आम्ही सगळ्यांनी समजून घेतलं, पण त्याला नापास करावं लागलं. बाबीच्या पायाखालची जमीन हादरते. ज्या मुलासाठी एवढं सगळं काय केलं त्यानंच प्रतारणा केली. चूक क्षम्य असते, प्रतारणा नसते. बाबी घरी येते भोवंडत, आईचं वाक्य पुन्हा एकदा आठवतं, वाजवीपेक्षा जास्त विश्वास ज्या वाटेवर ठेवतो तीच वाट खोटी ठरते. बाबी घरात येते, घरात ट्रंकेत त्या मुलाचं सगळं सामान भरते, वळकटे बांधते. जेवण जेवता जेवता तिला एक शेवटची संधी म्हणून विचारते, काय रे विवेक, रिझल्ट काही आला नाही अजून? अगं आई, काय सांगू, मी आज शाळेतनं जाऊन आलो, पोस्टात पडलाय, माझा 8वा नंबर आलाय. बाबी ओळखते, उठते, हात त्यानं धुतल्यानंतर 50ची नोट, 56 वर्षापूर्वी 50 रुपये त्याला देते, त्याचे ट्रंक वळकटी घेते, उंबऱ्याबाहेर ठेवते, चालू लागायचं. आई अगं मी कुठं जाऊ? मामाच्या गाडीतनं फिरताना विचारलं नाहीस कुठं जाऊ? अरे बाहेर हे सगळं असत्याचं खोटेपणाचं जग आहे, तुला कुठेही थारा मिळेल. ही जी छोटी खोली आहे ना, तिथं ते बेवारसी सत्य माझ्याबरोबर राहतं आणि तुझी लायकी नाही या घरात राहायची. बाबी त्या दरवाजा बंद करते आणि बाबीच्या खरा ही वाट एकटीची तिथून सुरू होते. आणि आपल्यासारखे सुजान वाचक आपल्याला कळतो मनाचा प्रवास, दृष्टीचा प्रवास आणि प्रत्यक्ष वास्तवातला प्रखर प्रवास यातला अंतर जाणून आपण मूकपणे बाबीबरोबर निरोपाची 4 पावलं चालतो. धन्यवाद. वपू, तुम्हालाही नक्की आवडला असेल.